तर राज्यामध्ये हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या अभियानांतर्गत दहा कोटी वृक्ष लागवड मोहीम राबवण्यात येणार आहे. या अभियानाचा शुभारंभ मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते बावीस जुलै या दिवशी गडचिरोलीमधल्या कृषी महाविद्यालयाच्या प्रांगणात होईल. gadchiroli जिल्ह्यासाठी एक कोटी वृक्ष लागवडीचं टार्गेट आहे. पहिल्या टप्प्यामध्ये चाळीस लाख वृक्ष लागवडीचं लक्ष्य आहे. या मोहिमेमध्ये जिल्हा प्रशासनाच्या विविध पन्नास विभागातील पंधरा हजार कर्मचारी सहभागी होणार आहेत. तयारीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मंगेश भांडेकर यांनी.
राज्यात हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या अभियानाअंतर्गत वृक्ष लागवड मोहीम हाती घेण्यात येणार आहे. gadchiroli जिल्ह्यासाठी एक कोटी वृक्ष लागवडीचे टार्गेट देण्यात आले असून या मोहिमेचा शुभारंभ बावीस जुलै रोजी राज्याचे मुख्यमंत्री तथा gadchiroli जिल्ह्याचे पालकमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते कृषी महाविद्यालयाच्या पटांगणावर होणार आहे. याचीच जय्यत तयारी आता पूर्ण झाली आहे. मी आहे gadchiroli वन विभागाच्या रोपवाटिकेमध्ये. आपण बघू शकता मोठ्या प्रमाणात रोपटे वन विभागातर्फे उपलब्ध करून देण्यात आले आहे. सामाजिक संस्था असतील, शाळा महाविद्यालय असतील, शासकीय कार्यालये असतील, या कार्यालयांना वृक्षारोपण करता यावे यासाठी वन विभागाने तशी तयारी केली असून येथे मोठ्या प्रमाणात वृक्ष उपलब्ध करून देण्यात आले आहे. या अभियानाअंतर्गत वृक्ष लागवड पंधरवाडा सुरू करण्यात आला असून पहिल्या टप्प्यात gadchiroli जिल्ह्यात चाळीस लाख वृक्ष लागवडीचे लक्ष्य ठेवण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली काही दिवसांपूर्वी यंत्रणांची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये <clears throat> वृक्ष लागवड पंधरवाड्यात सामान्य नागरिक, शाळा महाविद्यालये, स्वयंसेवी संस्था, वनसंवर्धन क्षेत्रातील कार्यकर्ते यांना सहभागी होण्याचे आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केले होते. त्यामुळे वृक्ष लागवडीसाठी gadchiroli असेल, चामोर्शी, भामरागड, देसाईगंज अशा विविध रोपवाटिकेमधून मोठ्या प्रमाणात वृक्ष वाटप केले जात आहेत. बावीस जुलै रोजी मुख्यमंत्री devendra fadnavis यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या दिवशी वृक्ष लागवड मोहिमेचा शुभारंभ केला जात आहे आणि तेही gadchiroli जिल्ह्यातून. त्यामुळे एकूणच gadchiroli जिल्हा प्रशासनाने जय्यत तयारी पूर्ण केली असून वन विभागानेही ग्रामपंचायती असेल सर्व विभागांना वृक्ष वाटप एक प्रकारे सुरू केले आहे. मंगेश भांडेकर, ABP Majha, gadchiroli.